काय जिंदगी झाली बापा. हा लग्न तेव्हापासून तर जिंदगी होय का नरक होय काही समजून नाही राहिलं. काय जिंदगी होय माई. उठली तेव्हापासून कामं करा तर रात्री झोपेपर्यंत कामच नाही संपत मले. सारे कामं मलेच करा लागते एकटीले. हा एवढं मोठं घर झाडझूड करा, अंगण झाडझूड करा, एवढे मोठे भांडे राहते, कपडे राहते, हा हे कामं ते कामं, सकाळी नाश्ता, नाश्ता झाला नाही झाला का नाश्त्याचे भांडे, एवढे कामं बार एकटीच्याच मागं लावते बापा. मला तर असा कंटाळा येऊन जाते कामं करू करू, असं वाटते कधी आराम करायला भेटते ना कधी नाही. फार परेशान होऊन जातो मी तर कामं करू करू. हा आणि हे लोक असे आहे का एकही सपोर्ट नाही करत. हा सारेचे सारे आहेतच पाहिजे सगळेले, सगळेले पाणी नेऊन द्या, चाय नेऊन द्या जाग्यावर, हा नाश्ता नेऊन द्या, सगळे कामं यायले आयते आयतेच करून द्या. हा एकाही कामात एकही जण मदत नाही करत, सारे कामं एकटीलेच करा लागून राहिले मला तर लग्न झालं तेव्हापासून तर. आता तर असं वाटते कायलेच लग्न केलं बापा आणि कायलेच नाही. सासूई अशी भेटली का एकाही कामात मदत नाही करू लागत. हा सारेचे सारे कामं मायाच भरोशावर पाहिजे. लग्न झालं तेव्हापासून मी पाहूनच राहिली, सगळेचे सगळे कामं मलेच करायला लावते. हा एकही काम एकही काम नाही करू करू लागत. हा असंही नाही का बा म्हातारी आहे, तब्येत आहे खराब आहे का बिमार आहे का बा तिच्याकडून काम नाही होत. हा एवढी मस्त टनाटन आहे, साऱ्या गावाच्या चुगल्या करत फिरते पूर्ण गावामध्ये. हा हिच्या गोष्टी तिच्याजवळ, तिच्या गोष्टी तिच्याजवळ, त्या गोष्टी समजते. हा आणि कामं करू काही लागत नाही घरात. हा दिवसभर इकडे तिकडे इकडे तिकडे बसली राहते, ह्या बुढीच्या घरी जाऊन बसन, त्या बुढीच्या घरी जाऊन बसन, सारेचे सारे कामं मलाच सांगते. हा सून होय ना मी, काही नोकरानी थोडी होय क पगारानं काम करून राहिली, सारा झाडू पोछापासून तर याच्या त्याच्यापासून कामं करून. हा नोकरानी सारखेच कामं करायला लावून लावून राहिले. हा एकही कामात हात नाही हात नाही लावत, सारेचे सारे कामं करायला लागून राहिले. आता जातो एखाद्या माझ्या आईच्या घरी तर येतच नाही मी दोन तीन महिने. हा करू देतो माझ्या सासूले बुडगीले, करत बस म्हणतो कामं. हो ना तर सारेचं सारं ऐकतच पाहिजे. पहिले कसं पहिले कसं करणं होय. हा पहिले सारे कामं एकटी करे आणि आता सून आली तर आता सगळेचे सगळे कामं सुनीच्या भरोशावर पाहिजे. असं नाही का थोडंसं करू लागावं एखादा काम.
किरण, अ किरण, काय करून राहिली हो किरण?
आलू शिलून राहिले मी, बोला ना काय म्हणता.
काय म्हणता वाले, चांगल्यानं बोलणं, चांगल्यानं बोलणं जराशी. हा चांगल्यानंच विचारून राहिलो ना तुले काय काय करून राहिली म्हणून. हा एवढी वचकून काऊन धावून राहिली? आलू शिलून राहिली ना, हे शिलून राहिली ना, ते शिलून राहिली करून राहिली तर. हा चांगल्यानं विचारलं तर चांगल्यानं बोलत जाय. हा सारखं तोंड चालत नाही का तुया? कधी बी मोजोऱ्यानं ह्या पोळीच बोलत राहतं. हा चांगल्यानं बोलणं थोडीशी, हा चांगली बोलत जाणं. काऊन समजत नाही का नवऱ्यासंग कसं बोलावं काय बोलावं म्हणून? हा काही इज्जत आहे का नाही आहे? तर सगळे माय माय बापाचे संस्कार घेतले हो ना, तर सगळं तिकडूनच शिकून आली वाटते उद्धटासारखं बोलणं. कसं बोलावं काय बोलावं काही समजतच नाही, माना धानानं बोलावं तर आलू शिलून राहिली म्हणते.
तर दिसत नाही का तुम्हाला मी काय करून राहिली तर? हा इथं झाडून राहिले, झाडू दिसून राहिला एवढा मोठा हातात. हा तरी विचारून राहिले काय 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 करून राहिली म्हणून. हा दिसत नाही का तुम्हाला झाडून राहिली झाडून राहिली म्हणून? दिसूनही डोळ्यानं दिसून सवरूनही विचारते काय करून राहिली म्हणते, जसं का बकणे आहे डोळ्यानं.
तर काय गलत केलं काय मी तुला विचारून? चांगल्यानंच विचारलं ना म्या काय करून राहिली म्हणून, तेवढ्यासाठी एवढी वचकावून धावून राहिली तर.
हा चांगलं केलं विचारून. आणि या प्रत्येक गोष्टीत काय होय? हा तुया मायनं शिकवलं आणि त्या बापानं शिकवलं असं नाही शिकवलं मला. हा हे सगळं तुमच्या घरी आल्यावरच शिकली मी. हा इथंच तुमच्या वर्तणूक पाहून सगळे कामं एकटीला करा लागून राहिले. हा सारेचे सारे कामं एकटीला करा लागून राहिले. इथं तर कंटाळून गेली मी तर. हा लग्न झाले इन सहा सात महिने झाले लग्न होऊन आणि परेशान होऊन गेले मी ते इथं कामं करू करू. हा म्हणून म्हणून तुमच्या संग अशी वागतो मी. हा ना या या काही या काही कामात कोणी मदत नाही करू लागत, सारेचे सारे कामं मला एकटीला करायला लावते.
तर तुला एकटीला करायला लागते तर मग आता तू सून नाही होय काय मग? हा सून नाही होय काय क बसून राहायची ना आता तू? माय बापाच्या घरी ठीक आहे, कामं नाही केले, अं, झोपा काढल्या, जेवण खाऊन गेलं आणि झोपा काढल्या तर काही फरक नाही पडत. हा लग्न झालं ना आता नवऱ्याच्या घरी आली. हा नवरा आहे, सासू सासरा आहे, मग यायचं तर करणं आलंच तुले. काही इथं काय आयत्या बसून भाकरी तोडशील?
एखादा तर काम करू लागाव, एखादा तर काम करू लागाव मला, एकही काम नाही करू लागत ना, सारेचे सारे कामं माझ्या भरोशावर पाहता. हा तुम्ही तर तुम्ही एखाद्या कामात हात नाही लावत. हा अन अन तुमच्या इथं एकही काम नाही करू लागत मला, उलटे माझे कामं वाढून ठेवते. माझ्यासाठी हे बनव, माझ्यासाठी ते बनव, मग माझ्या दाताकून नाही चावत. हा आणि मग पतली भाजी बनव, पतल्या पोया बनव, काय हेच कामं करत राहू काय मी सकाळी उठली तेव्हापासून? याच्यासाठी लग्न केलं? हा क निरा कामं करासाठी आणलं तुम्ही मला?
नाही बसून ठेवतो ना. हा बसली राहत जाय तू महाराणीसारखी, मी करतो स्वयंपाक. हा स्वयंपाक करतो, घरचे कामं करतो, बाहेरूनही कामं करून येतो आणि घरी करतो स्वयंपाक पाणी. हा भांडे घासतो, झाड झाडू लावतो, सारे कामं करतो आणि तुला देतो आयतं. महाराणीसारखी बसणं तू. साऱ्या मुजोऱ्या शिकून आली तू अंगच्या. हा कधी मुजोऱ्या केल्याशिवाय तुझ्या दिवस कटते काय? जेव्हा पाहिलं तेव्हा मुजोऱ्या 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 करत राहतं.
हा जा मुजोरे नका करा माझ्या संग. हा सांगा कायसाठी आले होते तर कोणतं काम होतं तर मला आवाज देत आलते ना घरातूनच.
मी हे म्हणत होतो तुले, माझ्या गुलाबी शर्ट दिसून नाही राहिलं. हा काल धुवायला टाकलं होतं ना माझ्या गुलाबी शर्ट, तर दिसून नाही राहिलं ना ते कुठे ठेवलं तर. त्या खिड्याले लटकवलं, मला वाटलं खिड्याले लटकवलं असं तर खिड्याले पाहिलं, ते घरातही पाहिलं, अलमारी फालमारी जिकडे तिकडे हुसक वासक केलं तर दिसलंच नाही मला ते कुठं आहे गुलाबी शर्ट तर. हा कुठं ठेवलं ते शर्ट?
धुवाचंच आहे ते शर्ट तुमचं, ते धुण्यातच आहे.
बापा बापा कालपासून कपडे टाकले धुवाले ना धुवाचेच आहे म्हणतं. हा काऊन कपडे कालचे कपडे तर धुतलेच नाही का अजून? हा काल काय केलं मग दिवसभर कपडे धुतले नाही तर? हा धुवायला नाही पाहिजे ते काय कपडे? सारे कपडे किटकाट होऊन राहिले, सगळे सगळे कपडे तसेच पडले राहते रूममध्ये. हा धुत नाही काही ना टायमावर. आता काय घालून जाऊ मी? हा आता साक्षगणात जायचं आहे मला, मग कोणतं शर्ट घालून जाऊ माहिती आहे ना तुले? सगळे सगळे कपडे त्या काल धुवायला दिले होते तुले, धुवून टाकतो म्हटलं आणि त्या धु धुतलेच नाही म्हणतं. हं? काय घालून जाऊ आता मी? काल काय केलं मग दिवसभर?
काल तब्येत बरोबर नाही वाटत होती मला. हा तब्येत बरोबर नाही वाटत होती ते, त्याच्यानं धुतले नाही माझे कपडे आणि कामही नाही केले काल. हो ना तर निरा कामं करू करू कामं करू करू थकून गेल्यासारखी होऊन गेली. हा तर काल जीवावर आलं मला, मस्त झोप काढली म्या. झोप काढली तेव्हा कुठं मला थोडंसं बरं वाटलं, नाही तर दिवसभर माझ्या डोकं दुखत होतं. हा सारं डोक्यानं परेशान होऊन गेली दिवसभरात. मस्त आराम केला तेव्हा कुठं बरं वाटलं, म्हणून ते कपडे राहिले तुमचे धुवाचे. आता धुवून टाकतो, भात वाढते एक दोन घंट्यात. हा तशी आता कडकच ऊन तपून राहिली, एक दोन घंट्यात वाढून जाते आणि चालले जाता. तसे तुम्ही बारा एक वाजता चालले ना, सातच वाजले जमतेम, बाद दोन घंट्यात तर शर्ट वाढून जाते. आहेच काय ते पतलं. हा नवून नमूनही तशी ते आता बाद धुतून वाढून वाढू टाकून देतो.
वाळू टाकून देतो वाले, कालचे कामं कालच करून घेत जाणं. हा तूच तर जीव काढी आहे, तुलेच तर जीवावर येते कामं करायचे. हा कामं करायचे जीवावर येते ना मग तरास तरास येते तुले. आता बरं झालं मला बारा एक वाजता जायचं आहे साक्षगणाचं. हा ना आता सकाळीच जायचं राहिलं असतं तर काय घालून गेलो असतो मी? हा टायमावर आणला असता, आणला होता त्या अडीचशे तीनशे रुपयाचा गच्चू, टायमावर जाऊन मला शर्ट घ्यायला लागलं असतं बिना कामाचं.
आता तब्येत बरोबर नाही होती म्हणून नाही धुतले कपडे, नाही तर कालच धुणार होती मी सारेचे सारे कपडे. हा रोजच धुतो ना, एवढे मोठे कामं राहते माया मागं तरी रोजच धुतो मी. हा फक्त काल नाही धुतले बा, आता आता धुवून देतो, वाढून जाते बारा एक वाजेपर्यंत चालले जा मग साक्षगणात.
जरासे कामं धंदे करून घेत जा ना टायमावर. हा टायमावर कामं धंदे करून घेत जाय. हा फालतू जीव नको काढत जाऊ कामासाठी. कामं धंदे टायमा टायमावर करून घेत जाय. साऱ्या घरात पंधाना पडला राहते, इकडे पंधाना पडला राहते, तिकडे पंधाना पडला राहते. हा ते वाटे आणि ते भांड्याचे भांडे तसेच्या तसेच पडले आहे. ते भांडेही नाही धुतले त्या सकाळपासून. हा साडेसात आठ वाजून गेले. हा कामं करत जाय ना थोडेसे फुरताईनं फुरताईनं कामं धंदे करत जाय ना, मग घुमत जाय. हा
करू लागत जा ना थोडेसे कामं, सारेचे सारे कामं माझ्याच भरोशावर पाहता. हा अं, मामीजी तर मामीजी एका कामाला हात नाही लावत, सगळेचे सगळे कामं माझ्याच भरोशावर पाहते. सकाळी उठली तेव्हा झाडझूड केल्यापासून तर रात्रीच्या निरे पिरे करेपर्यंत सारेचे सारे कामं माझ्या भरोशावर लावता. हा एखाद्या कामाला तर हात नाही लावत कोणी, आणि सगळ्याला आयता आयता द्या लागते.
एवढे कोणते कामं राहते होत आहे मग? हा इनमीन आपण तिघं जणत आहे घरात. हा तिघं चौघा जणाचं तुला काही एवढे भारी कामं होऊन राहिले क दिवसभर तुला कामं नाही सरत? थोडे थोडे गती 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 करत राहत असशील कामं. हा म्हणून तर कामं होत नाही ते, नाही तर एवढेसे कामं काय बात तर होते.
करून पहा ना मग, सोपं वाटते तुम्हाला तर करून पहा कामं. हा मार म्हणून राहिले ना बात बातच होते काम ना, असं होते न तसं होते, तर करून पाहत जा ना काम थोडंसं. तर निरा तोंडानंच मुजोऱ्या करता. तुम्हाला काय वाटते घरी बसून राहतो मी? हा तर हे घरचे कामं काय सोपे वाटते का तुम्हाला? झाडझूड करणं, भांडे घासणं, कपडे धुणं, हा एवढे मोठे कामं राहते, पूर्ण दिवस चालला जाते ना, आराम करायला नाही भेटत म्हटलं कधी कधी. हा सारे कामं एकटीले ते एकटीलेच करावं लागते. तुम्हाला काय आहे? तुम्हाला फक्त तोंडाचा बाजार आहे. हा फक्त तेवढं समजते काय एवढूशेच काम आहे एवढूशेच काम आहे. करून पहा ना थोडंसं काम एखाद्या डाव, तेव्हा समजन.
त्या बाकीच्या बायका नाही करत काय कामं? हा बाकीच्या बायका नाही करत? त्याचे नवरे तर कामाला येते नऊ वाजता तर बराबर डब्बा तयार राहते आणि टनाटन डब्बा बनवून राहते. इथे त्याची बहीण नऊ वाजेपर्यंत चार डाव सांगा लागते, डब्बा झालाच नाही का व, डब्बा झालाच नाही का व. तवा कुठं डब्बा बनते? त्याच्यात एक कच्ची बाबडी डाळ देऊन देतं ना, कच्च्या बाबड्या पोळ्या देऊन देतं ना, झालं.
काऊन रे गेला नाही रमेश अजून कामाले? हा गेला नाही काय अजून?
नाही आज कामाला नाही जात, आज साक्षगणात जावं लागते. माझ्या मित्राच्या मित्राचं साक्षगण आहे तर का कामाला जात नाही आज, आज साक्षगणाला चाललो.
अं, जा ना मग, काय कायची वाट पाहून राहिला तू?
काय जाऊ इथं पाय ना तुझ्या सुनीनं कामं नाही करून ठेवले ना. हा कालचे कपडे धुवायचे आहे म्हणते, आता कोणते कपडे घालून जाऊ मी? हा आता इन मिन माझ्याजवळ दोन तीन शर्ट आहे. हा आणि ते कपडे लत्ते तसेच आहे धुवाचे. आता काही धुवन ना काही वाढन ना काही जाऊ. हा न एकटा आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे थोडेसे. हा आब अबाड फबाड आला तर वाढलं गेलं नाही शर्ट तर मग काय जावा.
शिकत जाणं तर कामं थोडेसे, शिकत जाणं कामं. हा थोडेसे पुरताई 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 न करत जाय म्हणा कामं, पटापट टायमा टायमावर करून घेत जाय म्हणा कामं. हो मला शिकायची गरज आहे कामं. हा सारे कामं घरातले एकटीच तर करतो मी. हा एकही तर जण हात लावू हा- हात नाही लावू लागत कामाले, सारेचे सारे कामं एकटीले करा लागते. हा आणि तरी तर सारे कामं माझ्यावरच पाहता. असं नाही की एखादं काम करू लागा म्हणून काय कामं करत नाही का मी? एवढेचे एवढे कामं करू क- क- करायला लावता मला, जीवावर नाही येणार काय मग? तब्येत खराब झाल्यावर काय वाटते मला कधी कधी. कामं धंदे टायमावर करत राहा लागते, मग हातपाय मोकळे वाटते. करू लागत जा ना मामीजी मग थोडेसे कामं. हा इकडे तिकडे जाता निरा त्या गोष्टी माता करत राहता याच्या आणि त्याच्या, त्याच्यापेक्षा थोडेसे कामं करू लागत जा. हा कर कामं, गोष्टी नको सांगू मला.
पाहून घ्या असं आहे. हा कामाचं नाव काढलं तर कशा पैते मामीजी? हा एक काम नाही करू लागत, सारेचे सारे कामं मायावर पाहता. हा आता जाऊ, आता धुतच नाही मी ते कपडे. धुवायला लावा तुमच्या आईले, नाही तर जात असेल घ्या नवीन शर्ट आणि जा, नाही तर मला नका सांगा.
आज तिची मायबीन काय होय, काय करावं काय समजत नाही आता. बायको त्याची बायको नाही ऐकत. जाऊ त्याच्या मायबीन, जातच नाही आता.
नका जा, नाही जात तर मला काय. हो ना, तर काय रिकामी थोडी बसली आहे का? हात रिकामी आहे माय. कामं करूनच राहिले मी सकाळपासून. सकाळी उठली तेव्हापासून कामं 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 कामच करा लागते. तर बसली थोडी आहे का? हो बा असं आहे का बा बसली आहे का काही? हा एखादा डाव आराम नाही भेटत मला तर. सारेच्या सारे कामं मलेच करा लागते एकटीले. जा आणि तर जा, नाही तर आले काले, मला नका सांगा.